शेतकर्‍यांना विशेष अनुदान पॅकेज जाहीर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांना डाय अमोनियम फॉस्फेट खतावर 1 जानेवारी 2025 पासून विशेष अनुदान पॅकेज देण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत DAP खताची शाश्वत उपलब्धता निश्चित करण्यासाठी 1/1/2025 पासून NBS अनुदानाव्यतिरिक्त डाय अमोनियम फॉस्फेट म्हणजे DAPसाठी पुढील आदेश येईपर्यंत विशेष पॅकेज देण्याच्या निर्णयाला मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये DAP म्हणजे डाय अमोनियम फॉस्फेट या खताचे एका वेळचे विशेष पॅकेज देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच NBS अनुदानाव्यतिरिक्त हे पॅकेज असणार आहे. या निर्णयामुळे शेतकरी बांधवांना 1/1/2025 पासून पुढील आदेश येईपर्यंत परवडणाऱ्या किमतीत DAP शाश्वत उपलब्धता सुनिश्चित होईल. या कालावधीसाठी 3500 रुपये प्रति मेट्रिक टन दराने DAP खत पुरवठा करण्याच्या खत विभागाच्या प्रस्तावाला या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातच नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आता आपण पुढे अपडेट सविस्तर पाहूया. या निर्णयाचे फायदे आहेत. शेतकऱ्यांना अनुदानित, परवडणाऱ्या आणि वाजवी दरात DAP खताची उपलब्धता सुनिश्चित केली जाईल. अंमलबजावणी धोरण आणि लक्ष्य. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत DAP खताची सुरळीत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी मंजूर NBS अनुदानावर आणि त्यावरील पुढील आदेश येईपर्यंत 1/1/2025 या कालावधीसाठी 3500 रुपये प्रति मेट्रिक टन DAPवर विशेष पॅकेज दिले जाईल. आता याची पार्श्वभूमी काय आहे ते पाहूया. तर खत उत्पादक किंवा आयातदारामार्फत 28 ग्रेड P&K खत शेतकऱ्यांना अनुदानित किमतीत उपलब्ध करून दिले जातात. P&K खतावरील अनुदान 1/4/2010 पासून NBS योजनेद्वारे नियंत्रित केले जाते. शेतकऱ्यांच्या हितावर लक्ष केंद्रित करणे यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी प्राधान्य देत आहे. सरकारने डी अमोनियम फॉस्फेट DAP खताची किंमत अपरिवर्तित ठेवून शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. भौगोलिक राजकीय मर्यादा आणि जागतिक बाजारपेठेत अस्थिरता असतानाही सरकारने खरीप आणि रब्बी सन 2024 आणि 25साठी शेतकऱ्यांना परवडणाऱ्या किमतीत DAP उपलब्ध करून देऊन शेतकरी बांधवांच्या बाबतीत अनुकूल दृष्टिकोनासाठी आपली वचनबद्धता कायम ठेवली. जुलै 2024मध्ये मंत्रिमंडळाने 1/4/2024 ते 31/12/2024 या कालावधीत NBS अनुदानाव्यतिरिक्त DAPवर एका वेळेसाठी विशेष पॅकेज जाहीर केले आहे. यानुसार 1/4/2024 ते 31/12/2024 या कालावधीसाठी DAPसाठी 3500 रुपये प्रति मॅट्रिक टन दर मंजुरी दिली होती. त्यानुसार 2665 कोटी रुपयाच्या अंदाजे खर्च शेतकरी बांधवांसाठी केला जाणार असल्याचं यामध्ये स्पष्ट झालं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.